अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचा प्रचारमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, येत्या तीन ऑक्टोबर पासून आपल्या शारदीय नवरात्रोत्सवाला प्रारंभ होणार आहे. ज्या दिवशी म्हणजे तीन तारखेला प्रतिपदेच्या दिवशी आपण घटस्थापना आपल्या घरामध्ये करणार आहोत असतो. आपल्या घरामध्ये देवीचा घट बसवून देवीचा टाक आपण त्यावरती झोपवत असतो आणि नऊ दिवस तिची पंचोपचार पूजा अर्चना लांबूनच आपण करत असतो. वेळोवेळी नऊ दिवस तिच्या माळा बदलणे, नवीन नऊ दिवस तिच्या माळा अर्पण करणे, नऊ नैवेद्य नऊ दिवसामध्ये दाखवणे, अशा विविध गोष्टी आपण करतो. त्याचबरोबर उपवास करणे असेल, आरती करणे, अं दुर्गा सप्तशतीचे पाठ करणे, मंत्र जाप करणे, सेवा करणे, भरपूर आपण गोष्टी करत असतो. पण त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आली आहे ती म्हणजेच काय, भरपूर ताईंना हा प्रश्न पडतो की आपण घरामध्ये मंगल कलश स्थापित करायचा असतो. कारण की आपणास माहिती आहे ज्या वेळेस आपल्या घरामध्ये कुठलेही मांगल्याचं कार्य असेल, मंगल म्हणजे मंगल कार्य असेल किंवा शुभ कार्य असेल, त्या शुभ कार्यामध्ये किंवा कुठलेही आपण सेवा करतोय, पारायण करतोय, पूजा मांडतो आहे, सणावारांची पूजा मांडतो आहे, लक्ष्मीपूजन असेल, वास्तुशांती असेल, सत्यनारायण असेल, तर त्याच्यामध्ये आपण कलश स्थापना ही करतच असतो. म्हणजे एवढं महत्व त्या मंगल कलशाला दिलेलं आहे. आता आपण बारा महिने सुद्धा आपल्या देवघरामध्ये मंगल कलशा स्थापित करू शकतो, असं नाही, कारण की खूप जणांना नवरात्रीमध्ये नऊ दिवस ते मंगल कलश स्थापित करतात. तर तो मंगल कलश कसा स्थापित करायचा आहे नवरात्रीच्या नऊ दिवसांसाठी, तुम्ही नवरात्री नऊ दिवसांसाठी पण करू शकता किंवा वर्षभर सुद्धा तुम्हाला देवघरात ठेवायचा असेल मंगल कलश आपल्या कुलदेवीच्या नावाचा तरी सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर त्यावरतीच आजचा व्हिडिओ आहे की मंगल कलश घरामध्ये देवघरात देवघरात कसा स्थापित करायचा आहे किंवा घटस्थापनेच्या पहिल्या दिवशी आपण मंगल कलश कसा स्थापित करू शकतो. म्हणजे देवीचा घट तर बसवायचा आहेतच, पण त्याचबरोबर आपल्याला मंगल कलश पण आपण स्थापित कसा करावा याबद्दल संपूर्ण माहिती आणि तुम्हाला दाखवणार सुद्धा आहे कशा प्रकारे करायचं आहे ते, जेवढं जमेल तेवढ्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते आहे आणि सगळी ओरल तुम्हाला माहिती मी देणारच आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, मंगल कलश आपणास माहिती आहे, त्याच्या नावामध्येच सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. मंगल कलश म्हणजे मांगल्याचं प्रतीक. जर तुमच्या घरामध्ये तुम्ही मंगल कलश स्थापित केला, जर अजून केला नसेल, जर तुम्हाला करायची इच्छा असेल तर तुम्ही बिनधास्तपणे करू शकता, कारण की आपल्या आई भगवतीचा, आपल्या कुलदेवीच्या नावाचा तो मंगल कलश घरामध्ये असायलाच पाहिजे. माझ्या सुद्धा घरामध्ये आहे. आता वर्षानुवर्ष मी माझ्या घरामध्ये सुद्धा वर्ष म्हणजे कितीतरी कलश स्थापित केले, कितीतरी नारळांना म्हणजे श्रीफळांना कोंब सुद्धा आले, ते झाडं सुद्धा लावलेली आहेत. एवढंच नाही, ज्यावेळेस माझी मुलगी पोटामध्ये होती त्यावेळेसच मी मंगल कलश स्थापित केलेला होता आणि त्यानंतर ज्यावेळेस जन्म झाला त्यावेळेस तिला हळूहळू त्या नारळ श्रीफळाला नारळ म्हणजे जे कोंब असतं ते कोंब फुटलं आणि झाड सुद्धा यायला लागलं होतं. मी ते हळूहळू तिथे थोडं घरामध्ये मोठं होऊ दिलं. त्यानंतर मी माझ्याच जिथे मी राहते तिथे अंगणामध्ये ते झाड लावलेलं आहे नारळाचं. म्हणजे अशा प्रकारे मी तेव्हापासूनच या मंगल कलश स्थापना माझ्या घरामध्ये करत आलेली आहे आणि वर्षभर माझ्या घरामध्ये मंगल कलश हा असतो. जरी सहा महिन्याने त्याला कोंब फुटलं ते थोडं झाड मोठं होऊ देते आणि त्यानंतर मग ते कोणाला तरी शेतामध्ये किंवा कुठेतरी किंवा केंद्रामध्ये मठामध्ये जर जागा असेल तेव्हा त्यांची परमिशन असेल तर तिथे ते नारळ मी लावून देत असते. तर अशा प्रकारे त्यानंतर परत दुसरा कलश मी एखाद्या शुभ दिवशी मी स्थापित करत असते. तर आता आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे की मंगल कलश घरामध्ये का स्थापित करावा ते आधी सांगते. जर घरामध्ये तुम्हाला सुख, शांती, आयु, आरोग्य, समृद्धी, भरभराट व्हावं घरामध्ये असं वाटत असेल, घरामध्ये सदैव सकारात्मक ऊर्जेचाच प्रवाह असावा जर वाटत असेल तर नक्कीच आपल्या घरामध्ये आई भगवतीचा, कुलदेवीचा मंगल कलश असायलाच पाहिजे घरामध्ये. आणि त्याचप्रमाणे त्या मंगल कलशाद्वारे आई भगवतीचा आशीर्वाद आपल्या घरामध्ये असतो, आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तींवरती, कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तींवरती असतो. त्यामुळेच घरामध्ये प्रत्येक देवघरामध्ये, प्रत्येकाच्या देवघरामध्ये मंगल कलश स्थापित असायलाच पाहिजे. आता खूप जणांना विधी माहिती नाही की मंगल कलश मंगल कलश कसा स्थापित करायचा आहे. तर आता पितृपंधरवाडा आहे तर मंगल कलश स्थापित आपण करू शकत नाही, कुठले शुभ कार्य आपण करू शकत नाही पितृपक्षामध्ये. त्यामुळे सांगेल की येत्या घटस्थापनेच्या दिवशी म्हणजे तीन ऑक्टोबरला तुम्ही ज्यावेळेस घटस्थापना आहे त्या दिवशी घरामध्ये आवर्जून मंगल कलश स्थापित करा. म्हणजे करा, नऊ दिवस ठेवायची तर नऊ दिवस तुम्ही ठेवा देवघरामध्ये, नाही तुम्ही वर्षभर सुद्धा ठेवू शकता. पाणी कधी बदलायचं त्या कलशामधलं किंवा नारळ कधी बदलायचा, त्यात अजून ज्या काही गोष्टी आहेत ते सगळं मी तुम्हाला सांगत जाईल टप्प्याटप्प्याने, त्यासाठी तुम्ही व्यवस्थित शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तर आता तुम्हाला सांगू इच्छिते की आता मंगल कलश स्थापित करण्यासाठी आधी सांगेल की तुम्हाला काय काय साहित्य लागतं. सर्वप्रथम तुम्हाला लागतं ते म्हणजे श्रीफळ लागतं, हे श्रीफळ लागतं. त्यानंतर तुम्हाला एक पाण्याने भरलेला तांब्या लागतो, तांब्या लागतो, एक सुपारी, एक रुपयाचं नाणं. त्यानंतर तुम्हाला लागेल ती म्हणजेच तुम्हाला एक स्टीलची प्लेट लागेल किंवा तुमच्याकडे तांब्याची प्लेट असेल तरी चालेल. त्यामध्ये तांदूळ भरलेले असावे आणि तांदूळ हे तुम्ही हळद कुंकवाने लाल केलेले असावे. पांढरं शुभ्र तांदळावरती कलश ठेवायचा नसतो. सर्वप्रथम कलश आपण ज्यावेळेस ठेवतो त्यावेळेस तो कधीही जमिनीवर ठेवायचा नसतो किंवा त्याला जमिनीचा स्पर्श झालेला नाही पाहिजे. म्हणून आपल्याला स्टीलचं ताट किंवा ताट घ्या किंवा तुम्ही तांब्याचं ताट घेऊ शकता. त्यामध्ये तांदूळ घ्यायचे आहेत पांढरे, अख्खे तांदूळ असावे तुटलेले किंवा जे कणी वगैरे भेटतं बघा तांदळाची ती नसावी, अख्खा तांदूळ असावा. आणि त्याच्यामध्ये हळद कुंकू तुम्हाला टाकून ते लाल करायचे आहे तुम्हाला. ते केल्यानंतर तुम्हाला ही ही गोष्ट केल्यानंतर तुम्हाला ती बाजूला ठेवायची. आता मंगल कलश स्थापित करताना तुम्हाला गोष्ट सांगितली की काय काय लागणार आहे ते सांगितलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला विड्याची पानं किंवा आंब्याची पानं सुद्धा तुम्ही पाच पानं इथे ठेवायची आहेत. तर आता सुरुवातीला मंगल कलश स्थापित करताना तुम्हाला एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, त्यावरती लाल, कारण की पहिल्यांदा ज्या दिवशी पहिल्या दिवशी आपण मंगल कलश स्थापित करतो त्यावेळेस ती विधी शास्त्रोक्त पद्धतीने झालीच पाहिजे. तर चौरंग घ्या, पाट घ्या देवघरासमोरच आणि त्याच्यावरती लाल वस्त्र तुम्हाला शुद्ध धुतलेलं अंतरायचं आहे, धूपदीप लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोडेसे तांदूळ आपल्याला त्या चौरंगावरती लाल कपड्यावर ठेवायचे आहेत आणि त्यावरती तुम्हाला ही स्टीलची प्लेट ठेवायची आहे, कारण की मंगल कलश स्थापित आपण करतो आहे तो अग्नीच्या साक्षीनेच करायचा असतो, धूपदीप लावूनच करायचा असतो. तर ही स्टीलची प्लेट त्या तांदळावरती ठेवायची. या तांदूळ आहे हळद कुंकू मिश्रित केलेली.
त्यानंतर तुम्हाला श्रीफळ घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही थोडं सोललेलं पण घेऊ शकता किंवा अख्खा नारळ असेल पूर्ण म्हणजे पूर्ण हे भरलेला असेल जो आपण दुकानात आणतो तसा अख्खा असेल तरीही चालेल, काही हरकत नाही. स्वच्छ तो नारळ धुवून घ्यायचा. धुतल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती अशा प्रकारे आई भगवतीचा, तुम्हाला माहिती असेल कुलदेवीचा जसा मळवट भरला जातो अशा पद्धतीने तुम्ही मळवट सुद्धा भरू शकता नारळाला, किंवा तुम्ही हळद कुंकू वरती हळद कुंकू जरी लावलं तरीही चालेल. पण मी अशा पद्धतीने माझ्या घरामध्ये नारळाला मंगल कलश हा स्थापित करत असते. तर नारळाला मी अशा प्रकारे हळद कुंकू लावून घेत असते. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता दुसरी गोष्ट सांगते ती म्हणजेच तुम्हाला हा तांब्या जो आहे हा तांब्याचा तांब्या त्याच्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे. त्यात पाणी दिसत असेल तुम्हाला. आणि याच्यामध्ये तुम्हाला हळद कुंकू म्हणजे काय करायचं, ही स्टीलची प्लेट घेतली त्याच्यावरती हा तांब्या ठेवायचा असा. अशा प्रकारे ठेवल्यावरती तुम्हाला ह्याच्यामध्ये या मंगल कलशामध्ये जो मंगल कलश आहे त्याच्यामध्ये तुम्हाला हळद कुंकू टाकायचं आहे, एक रुपयाचं नाणं आणि एक सुपारी, अख्खी सुपारी टाकायची आहे आणि थोडेसे तांदूळ आणि फुलं अर्पण करायचे आहेत या पाण्यामध्ये. ही झाली पंचोपचार पूजा. आणि अजून एक सांगेल एक गोष्ट, तर मी तुम्हाला माहिती सांगते आहे म्हणून बोलते आहे हा स्थापित करताना. पण ज्या वेळेस तुम्ही मंगल कलश घरामध्ये स्थापित करत आहात त्यावेळेस तुमच्या आई कुलदेवीचा, तुमची जी कोणती भगव आई भगवती असेल किंवा तुळजाभवानी असेल किंवा कुठलीही कुलदेवता असेल साडेतीन शक्तिपीठांपैकी, त्या तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण तुमच्या तोंडामध्ये असायला हवं. जर तुम्हाला नामस्मरण करता येत नसेल तर सरळ ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा नवाण्णव मंत्र, नऊ अक्षरी मंत्र जाप करायचा आहे हा मंगल कलश स्थापित करताना. नाहीतर इकडे तिकडे बडबड करतो आहे, हे आणग ते आणग असं करत करत गप्पा मारत आपण मंगल कलश स्थापित करायचा नसतो. कारण की एक पाणी जल आहे त्याच्यामध्ये एक ऊर्जा आपण निर्माण करणार आहोत आपल्या मंत्रस्तोत्राद्वारे. ते करूनच आपल्याला कुठलीही सेवा असेल, कुठलीही गोष्ट असेल, पूजा मांडणी असेल किंवा कुठलीही किंवा रोजची देवपूजा जरी असेल ती सुद्धा आपण मंत्रोच्चार करूनच ती करायची असते, ना की बडबड करून कोणाला गप्पा मारून किंवा मोबाईलवर बोलून अशा गोष्टी करायच्या नसतात. त्यामुळे सगळे जे काही आपण बोलतो आहे, निगेटिव्ह जे काही बोलत असेल किंवा काही करत असेल, कोणाला उन दुन बोलत असेल, ते सगळं त्याच्यामध्ये म्हणजे उतरत असतं. त्याच्यामुळे मंगल कलश स्थापित करताना धूप दीप लावूनच हा मंगल कलश सांगितल्याप्रमाणे टप्प्याटप्प्याने तुम्हाला स्थापित करायचा आहे. ओम एम भ्रीम क्लीम चामुंडाय विच्चे याच्यामध्ये साडेतीन शक्तिपीठांचा जय जयकार असो. जी कोणी तुमची देवी असेल, माहूरची असेल, वणीची असेल, तुळजाभवानी असेल, कोल्हापूरची असेल, सगळ्या देवींचा याच्यामध्ये जय जयकार हो असा प्रकारे हा मंत्र असा अर्थ आहे. म्हणून ओम एम भ्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा जाप करत करत तुम्हाला मंगल कलश स्थापित करायचा आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं चौरंग लाल वस्त्र, त्यावर थोडेसे तांदूळ, त्याच्यावरती ही स्टीलची प्लेट म्हणजे तांदूळ हळद कुंकाने लाल केलेले असावे, पांढरा तांदळावरती कलश ठेवायचा नाही. त्यानंतर तुम्हाला हा तांब्याचा तांब्या घ्यायचा, त्यामध्ये पाणी भरून घ्यायचं, गच्च भरायचं नाही कारण की नारळ ठेवल्यावरती पाणी बाहेर येतं. थोडंसं काठाला जे इथं एवढंपर्यंत पाणी घ्यायचं आहे पूर्ण, ते घेतल्यावर त्याच्यामध्ये हळद कुंकू अक्षदा फुल अर्पण करायचं. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा मंत्र जाप करत किंवा कुलदेवीचं नाव घेत घेत. त्यानंतर एक रुपयाचं नाणं आणि सुपारी टाकायची आहे, जी मी इथे टाकलेली आहे ऑलरेडी, तुम्हाला सांगते आहे.
तर अशा प्रकारे तुम्हाला हे करायचं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये तुम्ही पाच विड्याची पानं किंवा पाच आंब्याची पानं ठेवू शकता. आता विड्याची पानं लवकर खराब होतात, त्याच्यामुळे जर तुम्ही आंब्याची पानं खूप जास्त काळ टिकतात, त्यामुळे आंब्याची पानं जर तुम्ही ठेवली तरीही चालेल, काही हरकत नाही. जर आता तुम्हाला आंब्याची पानं भेटणं शक्य नसेल शहरामध्ये जिथे कुठे राहता, गावाकडे सहज भेटतात, पण जर तुम्हाला नाहीच भेटली किंवा विड्याची पानं लवकर खराब होतात किंवा चिलट वगैरे होतात, त्याच्यावरती बारीक बारीक किडे घुमतात, किंवा आंब्याची पानं जर भेटली तर भेटली शहरामध्ये किंवा नाहीच भेटत, विकतच आणली तर भेटतात, तर नाहीच भेटली तर सरळ तुम्ही काय करायचं, आता मला नाही भेटली कधी पानं इमर्जन्सीला, ज्या दिवशी मला मंगल कलश स्थापित करायचा असेल किंवा स्वच्छ धुवायचं असेल, पाणी बदलायचं असेल, त्या दिवशी मी जर नाही भेटली तर सरळ अशा प्रकारे हा मंगल कलश स्थापित करून देत असते. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता याच्यावरती असं नारळ ठेवायचा आहे. पानं तुम्ही पाच पानं ठेवू शकता बरं का, सांगते आहे. जर नसेलच तर कोणी कोणी असं सुद्धा कलश स्थापित करतं. मी सुद्धा पानं नाही भेटली तर सर असा कलश स्थापित करते. आता हे जो तांबे आहे याच्यामध्ये आता मध्ये आपण हळद कुंकू अक्षता फुलं अर्पण केली, एक रुपयाचं नाणं सुपारी टाकली. आता बाहेरून सुद्धा या कलशाची पूजा अर्चा पंचोपचार पूजा करायची असते. आता हा जो कलश आहे याच्यावर तुम्हाला स्वस्तिक काढायचा आहे, हळद कुंकू मिश्रित करून तुम्हाला पाण्यामध्ये हळ स्वस्तिक काढायचं. बघा इथे स्वस्तिक आहे, आता अंधुक दिसेल तुम्हाला थोडंसं व्हिडिओमध्ये. स्वस्तिक काढला आहे, चार टिपके द्यायचे आहेत आणि पाच तुम्हाला रेषा मागून ओढायच्या आहेत कलशाला. कशा ओढायच्या, खालून वरती ओढायच्या असतात, वरून खाली ओढायचे नाही. पाच वरती अशा रेषा तुम्हाला ओढायच्या आहेत, पाचही बाजूने ओढायच्या आहेत. आणि अशा प्रकारे तुम्हाला हे केल्यानंतर आई भगवतीचं नामस्मरण करत करत तुम्हाला या मंगल कलश असा स्थापित होतो. याच्यावरती तुम्ही फुल, लाल फुल अर्पण करू शकता, पिवळं फुल अर्पण करू शकता, कुठलेही फुल असेल ते अर्पण करा, किंवा गजरा सुद्धा तुम्ही ठेवू शकता, याच्यावरती गजरा अर्पण करू शकता. तर ह्या गोष्टी करायच्या आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला एक सांगू इच्छिते आता, ते म्हणजेच की आता मंगल कलश स्थापित देवघरात करा, म्हणजे कुठे करायचं आहे, तर देवघरामध्ये मंगल कलश स्थापित करताना देवघरात जर जागा असेल, तुमच्या मोठा देवघर असेल, देवघरात तुम्ही देवांच्या उजव्या हाताला आणि आपल्या डाव्या हाताला, समजा देवघर माझं पुढं आहे आता आणि हा माझा हात हा लेफ्ट हँड आहे, डावा हात आहे आणि देवांचा हा देवांचा उजवा हात असतो, म्हणजे उजवी बाजू असते ही बाजू, त्यामुळे आपल्या डाव्या हाताला देवघरामध्ये मंगल कलश स्थापित करायचा असतो. जमिनीवरती ठेवायचा नाही, छोटासा पाट असेल, चौरंग असेल त्याच्यावरती ठेवा. देवघरात जर जागा नसेल देवघराच्या बाजूला आपल्या डाव्या हाताला आणि देवांच्या उजव्या हाताला थोडासा पाट घ्या, छोटासा चौरंग घ्या, पाट घ्या, त्याच्यावरती तुम्हाला लाल वस्त्र अंथरायचं आहे, त्याच्यावरती तुम्हाला हा मंगल कलश ठेवायचा आहे. धूपदीप ओवाळायचा आहे मंगल कलश स्थापित केल्यानंतर. आणि सांगायचं आहे आई कुलदेवीला तुम्हाला प्रार्थना करायची की आई भगवती, आई कुलदेवी, मी तुझ्या नावाचा मंगल कलश घरात स्थापित केलेला आहे, आता याच्या पुढे माझ्या घरामध्ये सदैव सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह असू दे, कुठलीही नकारात्मक ऊर्जा, कुठली वाईट शक्तीचा घरामध्ये प्रवेश नको असावा आणि त्याचबरोबर माझ्या घराची सदैव भरभराट व्हावी, सुख समृद्धी, आयु आरोग्य तुझ्या आशीर्वादाने नांदू दे आणि तुझा आशीर्वाद ह्या मंगल कलशाच्या द्वारे माझ्या आयुष्यामध्ये किंवा माझ्या घरातल्या प्रत्येक कुटुंबातल्या व्यक्तीच्या डोक्यावर सदैव असू दे, असं तुम्हाला विनंती करायची आहे आणि तुम्हाला तो मंगल कलश स्थापित करायचा आहे. आता अशा प्रकारे तुम्हाला सांगितलं की कुठे करायचं आहे स्थापित. त्यानंतर आता तुम्ही म्हणताल की ताई याचं पाणी कधी बदलायचं किंवा नारळ कधी बदलायचा, जर तुम्हाला मंगल कलशातलं पाणी बदलायचं आहे तर कोणी कोणी जण आठ आठ दिवसाला पाणी बदलतं, कोणी रोज पाणी बदलतं मंगल कलशातलं तरीही चालतं. पण जर तुम्हाला मंगल कलशातलं पाणी बदलायचं आहे किंवा मंगल कलश हा म्हणजे पानं बदलायची असतील किंवा स्वच्छ करायचं असेल तर तुम्ही कुठल्याही आठवड्यातल्या मंगळवारी तुम्ही ते स्वच्छ करू शकता. पूर्ण पाणी जे आहे बदलताना ते पाणी झाडांना टाकायचं, तुळशीला टाकायचं नाही, झाडांना टाकायचं. आणि त्यानंतर परत तांब्या वगैरे स्वच्छ करायचा, सांगितल्याप्रमाणे तीच विधी करायची परत आणि तो तसा स्थापित करायचा आहे. पानं त्या दिवशीच बदलायची, विड्याची पानं जी काही असेल ती खराब जर झाली समजा मंगळवारच्या अगोदर जर पानं खराब झाली तर तुम्ही ऑलरेडी ती पानं काढून घ्या आणि परत तुम्ही मंगल कलश स्थापित करू शकता, चालेल, काही हरकत नाही. म्हणून मोस्टली पानं जर नाही भेटली तरी चालतं, काही हरकत नाही. असं सुद्धा तर तुम्ही बिना पानांचा, विड्याच्या पानाचा किंवा बिना आंब्याच्या पानाचा कलश ठेवला तरीही चालतो देवघरामध्ये. त्यानंतर अजून एक गोष्ट म्हणजे आता त्या तुम्हाला सांगितलं मंगळवारी मंगल कलश स्थापित केल्यानंतर त्याच्या पुढचा जो मंगळवार येतो किंवा गुरुवार येतो किंवा शुक्रवार येतो, या तिन्ही दिवशी तुम्ही हा मंगल कलश स्थापित म्हणजे पाणी बदलू शकता आणि स्वच्छ करून परत ठेवू शकता. जर आता तुमचा महिनाभराच्या आतच जर समजा नारळ वाळून गेला पूर्ण किंवा समजा त्याच्यामध्ये तडा पडला असं काही झालं तर घाबरून जायचं नाही. असं समजायचं की त्या नारळाने जी काही घरामध्ये नकारात्मक ऊर्जा आहे, पहिल्यांदा आपण जर समजा कलश स्थापित केला घरामध्ये आणि स्थापित केल्यानंतर महिनाभराच्या आतच त्या नारळाला तडा गेला समजा, तर घाबरायचं काहीच गरज नाही, कारण की त्या नारळाने तुमच्या घरामध्ये जी काही वाईट शक्ती आहे किंवा वाईट ऊर्जा आहे ती स्वतःवरती घेतलेली असते, त्या कलशामध्ये घेतलेली असते, म्हणून त्या नारळाला तडा गेलेला असतो. त्यामुळे तो नारळ काय करायचा, त्याच दिवशी तुम्ही तो नारळ पाण्यामध्ये प्रवाहित करून द्यायचा आहे, पाणी झाडांना टाकून द्यायचं आणि परत दुसरा नारळ तुम्ही येत्या त्याच्यानंतर जो काय मंगळवार येईल, गुरुवार येईल किंवा शुक्रवार येईल किंवा सरळ सरळ पौर्णिमा जर आली महिन्यातली तर त्या पौर्णिमेला तुम्ही त्यातले तांदूळ बदलू शकता, पानं बदलू शकता, पाणी बदलू शकता आणि नारळ पण बदलू शकता जर तुम्हाला इच्छा असेल तर. जर तुम्हाला जर तुमचा नारळ चांगलाच राहतो आहे सहा सहा महिने सात सात महिने, काही तर खराब होत नाही आहे किंवा तिथं पाणी वाळत नाही आहे नारळातलं, तर काही हरकत नाही, तुम्ही तसाच ठेवू शकता. फक्त वेळच्या वेळी मंगळवार, गुरुवार, शुक्रवार तो स्वच्छ करायचा आहे. आता ह्या गोष्टी तुम्हाला कळाल्या असतीलच. त्यातले जे खालचे डिश मध्ये तांदूळ आहे जर ते खराब झाले, काळे पडतात काही दिवसांनी किंवा खराब झाले तर ते तांदूळ तुम्ही पक्षाने टाकायचे आहेत आणि मंगळवारी किंवा कुठल्याही ज्या दिवशी तुम्ही मंगल कलश स्वच्छ करताय त्या दिवशी ते खालचे तांदूळ पण तुम्हाला बदलायचे आहेत. तर अशा प्रकारे मंगल्याचं प्रतीक असलेला, सौभाग्याचं प्रतीक असलेलं हे मंगल कलश आपल्या घरामध्ये येत्या घटस्थापनेला तीन तारखेला तुम्ही स्थापित करा आणि तेव्हापासून तुमच्या घरामध्ये जर सदैव ठेवला तरीही चालेल, वेळोवेळी बदलत चला सांगितल्याप्रमाणे. जर आता तुम्ही म्हणताल की ताई सासूबाई आमच्या सासूबाई आणि मी वेगळ्या वेगळ्या राहतो किंवा सासूबाई गावाकडे असतात, मी इकडे असते, सासूबाईंनी मंगल कलश स्थापित केलेला आहे, मी करू शकते का? तर हो, तुम्ही सुद्धा करू शकता, काही हरकत नाही. कारण की एकदा घर बदललं, चूल वेगळ्या झाल्या की देवघर सुद्धा आपल्याला घरामध्ये स्थापित करावेच लागतात आणि विधी सुद्धा आपल्याला त्या प्रत्येक घरामध्ये करावेच लागतात. असं नाही की त्यांनी तिकडे केलंय म्हणून आपण नाही करायचं, असं नाही. आपण सुद्धा आपल्या घरामध्ये मंगल कलश स्थापित करू शकतो. जरी तुमच्या घरामध्ये घट बसतो आहे किंवा नाही बसत नवरात्रीचा, तरी सुद्धा तुम्ही घट मंगल कलश स्थापित करायचाच आहे. आता अजून एक गोष्ट सांगते की या मंगल कलशाचं काय महत्व आहे ते थोडक्यात तुम्हाला सांगते. तर असं म्हणतात की मंगल कलशात तांब्याच्या भांड्यात पाणी भरलेलं असतं, जे तांब्याचं भांड म्हणजे तांबे आहे त्यात पाणी भरलेलं असतं, ज्यामुळे विद्युत चुंबकीय ऊर्जा निर्माण होत असते. आणि नारळ आहे, नारळ देखील पाण्यानेच भरलेलं असतं. त्यामुळे ह्या दोघांच्या संयोजनाने म्हणजे तांब्याच्या पाण्याने आणि नारळातलं जे पाणी आहे या दोघांच्या संयोजनाने वैश्विक ऊर्जा सारखं वातावरण घरामध्ये तयार होतं आणि जे वातावरणाला दिव्य बनवतं. यामध्ये जे सूत बांधलं जातं, काही काही जण नारळाला सूत बांधतात किंवा तांब्याला सूत बांधतात, बघा गोल जो आपला कलावा असतो तो बांधत असतात. तर ते जर सूत बांधलं जातं तर ते ऊर्जा बांधून ठेवतं, जी नारळामध्ये किंवा कलशामध्ये ऊर्जा आहे ती बांधून ठेवतं. आणि त्यानंतर एक वर्तुळाकार बनवत अशा प्रकारे हे एक सकारात्मक आणि शांततापूर्ण ऊर्जा तयार करणे करते, जी हळूहळू आपल्या सर्व घरात पसरत असते. म्हणून सांगते की तुम्ही प्रत्येकाने आपल्या घरामध्ये देवघरामध्ये मंगल कलश स्थापित नक्की करावा येत्या तीन ऑक्टोबरला. आणि तुम्हाला संपूर्ण माहिती मी दिलेली असेल असं मला तरी वाटतं. जर काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा, नक्कीच त्याचं उत्तर मी देण्याचा प्रयत्न करेल. तर अशा प्रकारे मला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.